दोघं मुलं होते, ते जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी, माझे विद्यार्थी. जीप केंद्र शाळा उमराणे या ठिकाणी 12 वर्ष होती आणि माझ्या हाताखाली माझी मुलं 4 वर्ष होती. आणि नंतर पाचवीपासून ते शिवाजी हायस्कूल येथे गेले आणि माझ्या मुलांचं पालकत्वच त्यांनी घेतलं. सोमवंशी सर यांना आम्ही आमच्या दोघं मुलांना सांगितलं की तुम्हाला यांचं पालकत्व घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये चौधरी सर पाचवीपासून त्यांना होते, संदीप चौधरी सर पण, आणि त्यांचे वर्ग शिक्षक पण होते माझ्या मुलांचे. परत माझी मुलगी पण त्याच शाळेत होती, दोघं बहीण भाऊ त्याच शाळेत होते. थेटे सर, सोमवंशी सर आणि चौधरी सर. आपण हे जे प्रशिक्षण घेतोय, आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिक्षण, आंतरराष्ट्रीय शाळा, हे काही मॅटर करत नाही. जर ती शाळा जर आपली ग्रामीण भागातली पण असेल आणि त्या ठिकाणी जर आपल्याला आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिक्षण मिळत असेल, तर ते आपल्याला स्वतः आपण अनुभव घेतो. आपल्या झेडपीचे मुलं पण पाहिले आपण, सगळे MPSC परीक्षा, नीट परीक्षा, जिल्हा परिषदेचे मुलं आपल्याला सापडतात. ही जे एवढं आपण वास्तू बघतो, ती वास्तू आहे, पण त्या ठिकाणी जे मुलांना मिळतं ते आपल्याला पण माहिती आहे, आपले मुलं किती घेऊन येतात असं. आणि जिल्हा परिषदचा मुलगा हा जनरल कुठेही त्याला आपण स्वावलंबन हे शिकवतो. आपले मुलं जर गेले तर घरी पण काम करतात, ग्रामीण भागातले मुलं आणि शाळेत पण. पण सिटीतल्या मुलांना जर आपण सांगितलं शेतामध्ये काय असं, हे कसं पिकतं, ते फक्त अनुभवाने सांगू शकत, प्रॅक्टिकली ते राहतच नाही. फक्त चित्राद्वारे प्रोजेक्ट करून आणतात, हे असं राहतं, ते तसं राहतं. त्याप्रमाणे सरांची बुवा मी लहानपणापासून माझी मुलं त्यांच्याकडे असल्यामुळे मला अभिमान आहे की माझी मुलं शिवाजी हायस्कूलला शिकले. आणि आज माझा मुलगा UKला 11 तारखेला जात आहे, ओकेंट्री या सिटीमध्ये करण्यासाठी जात आहे. आणि माझी मुलगी पण क्लॅट परीक्षेमध्ये रँकिंगला आली आणि आज NLU म्हणजे आपली मुंबईची जी युनिव्हर्सिटी तिचा नंबर लागतोय.